हॅलो नमस्ते. आज आपण झटपट बनणारा असा उपवासाचा पदार्थ बघतो आहे. तर लागणारं साहित्य म्हणजे 2 बटाटे. तर 2 बटाटे मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि थोडेसे कोरडे करून आपल्याला ह्याची सालं काढून घ्यायची आहेत. या पद्धतीने सालं पूर्ण काढून झाल्यानंतर आपल्याला बारीक किसणीने ह्याला किसून घ्यायचं आहे. बरं, तुम्हाला जर ही सालासकट वापरायची आहे तर तरी वापरू शकतात. खरं तर सालामध्ये भरपूर फायबर असतो, तर जर कोणाला आवडत नसेल तर सालं काढूनही अशा पद्धतीने तुम्ही बटाटा वापरू शकतात. तर बारीक किसणीने जितकं बारीक होत असेल तितकं आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. जाड किसणीने अजिबात किसायचं नाही, असं टेक्स्चर आपल्याला बटाट्याचा हवा आहे. तर दोन्ही आपण बटाटे या पद्धतीने किसून घेणार आहोत. एकदा किसून घेतल्यानंतर आपल्याला थोडी कृती पटपट करायची आहे, नाहीतर ते बटाट्याचा रंग बदलतो आणि काळपट पडतो. एकदा बटाटा किसून झाला की तो किस अजिबात पाण्याखाली धुवायचा नाही आहे, असंच आपल्याला वापरायचं आहे. तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या आहेत आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याच्या कूटमुळे छान असा खमंग पदार्थ होतो. तर एकदा टाकल्यानंतर व्यवस्थित सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, थोडं मळून घ्यायचं जेणेकरून जास्त असं बटाट्याचं पाणी सुटेल आणि आपला पदार्थ सहज बनवायला सोपा जाईल. इथे आपण कोणतंही पीठ वापरत नाही आहे, एवढंच आपण साहित्य वापरून पुढे कृती करणार आहोत. मिक्स करताना दुसऱ्या बाजूला मी भिडं गरम करत ठेवलं होतं. तर सुरुवातीला मी 1 चमचा तेल टाकून ग्रीसिंग करून घेतलेलं होतं भिड्याला आणि थोडंसं अजून तेल टाकलं आहे आणि व्यवस्थित पसरून घ्यायचं या पद्धतीने. आणि हातात एक छोटासा गोळा घ्यायचा आणि मधोमध ठेवून अशा पद्धतीने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आता अजिबात चमच्याचा वापर नाही करायचा, हातानेच आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. जितकं पातळ तुम्ही पसरवाल तितकं लवकर शिजायला हा पराठा मदत होते. तर या पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकतात. कायलाटा घ्यायचा आणि असं आपण अलगद सरकवत जायचं आणि गोल आकार द्यायचा. थोडंसं तेल गरज असेल तर बाजूनी सोडा आणि झाकण बंद करून मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा छान खरपूस भाजून घ्यायचा एका बाजूनी. हाय फ्लेमवरती अजिबात शिजवायचा नाही, तो करपून जाणार. तर असा लो फ्लेमवरती छान असा आपण शिजवायचा. रंग आला हा साईडनीच आपल्याला दिसतोय आणि सहज सुटतो. तुम्ही साध्या चपातीच्या तव्यावरती पण कराल तरी तो येणार. तर ह्या पद्धतीने अलगद असा उचलायचा आणि फिरवायचं. हे बघा, छान असा रंग आलेला आहे चारी बाजूनी. तर असं थोडंसं दाब देऊन देऊन आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून छान चारी बाजूनी हा खरपूस भाजला गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला भाजायचं आहे अर्धा मिनिट एका बाजूनी. तेल परत गरज असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि परत थोडंसं दाब देऊन आपण बघू शकाल की दोन्ही साईडने असा खरपूस रंग येतो ह्याला आणि इतका छान लागतो ना की तुम्हाला वेगळं पिठाची कोणतीही गरज नाही. आणि पटकन अशी भूक लागते तेव्हा घरच्या साहित्याने हा तुम्ही पदार्थ बनवू शकतात. तर ह्याला वेगळं आपल्याला चटणी बनवायची गरज नाही आहे, दह्यासोबत उत्तम लागतो.
तर असं तुम्ही बनवा आणि दह्यासोबत सर्व करा. हे तुम्ही उपवासाला नाहीच तर ब्रेकफास्टसाठी किंवा मुलांच्या डब्यामध्ये पण तुम्ही देऊ शकतात. खूप चविष्ट लागतं. तसेही मुलांना बटाटे खूप आवडतात. तर फ्रेंच फ्राईज देण्यापेक्षा तुम्ही हे असं बनवून पदार्थ मुलांनाही देऊ शकतात. तर दुसरा पण मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. आता जर उपवास नसेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही आलं किसून टाकू शकतात, कोथिंबीर, चिली फ्लेक्स वगैरे टाकून ह्याची चव अजून वाढवू शकतात. आता उपवासाला बनवतोय म्हणून फार आपण ह्यामध्ये काही टाकलं नाही आहे. तर इतर वेळेला तुम्ही बरेचसे मसाले वगैरे, चाट मसाला, लिंबू वगैरे टाकूनही तुम्ही बनवू शकतात हा पराठा. तर एकदा हा करून पहा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये कसा झाला, कारण का इतका छान पातळ होतो ना, ह्याच्यामध्ये सोडा, इनो वगैरे टाकायची गरज नाही आहे. तो स्टार्च तयार होतो ना सुरुवातीला जेव्हा किसताना, त्या स्टार्चमुळेच हा व्यवस्थित पराठा तयार होतो. तर 2 बटाट्यांमध्ये 5 ते 6 पराठे सहज तयार होतात. तर तुम्हाला जशी गरज आहे त्याप्रमाणे बटाट्यांचं प्रमाण वाढवा. तर चला मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. पण सांगायला विसरू नका कशी झाली आहे रेसिपी ती, आणि आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.